Good morning friends, welcome to my new vlog. सकाळी सकाळी मी तुम्हाला चील दाखवते. चील इतका खालून फिरतोय ना, कुठे गेला बघा ना,
हो.
हे बघ, खूप खालून फिरतोय. माझ्या मते त्याला कुठला तरी घरट्यामध्ये पक्षी दिसलेला आहे पिल्लू, त्याच्यामुळे तो खाली फिरतोय.
तो बघा आला.
हा आला.
अरे वरती.
हा हे बघ, किती खाली फिरतोय बघा चील. नॉर्मली ते असे फिरत नाही, पण ते आता फिरतोय तो. हे बघा,
आम्ही ओरा खाली फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम बघितला तो तो तर वर होईल तो बघा तिथे तो पाठी लागत पाठी लागली बघा.
एवढासा तो राऊंड मारतोय. हो, त्याच्यामुळे कावळे पण ऍक्च्युली सैरभैर झाले. कावळ्यांना पण कळत नाही बघा, आला. बघा, कावळे बघा त्याच्या कसा मागे लागला चिलच्या.
खूप मारामारी झाली फ्लाय.
मारामारी मारामारी, या झालीच मारामारी. चिल फ्लाइंग.
आ ये.
कावळा त्याच्या मागे लागलाय बघा.
<laughs>
कावळ्याचं बघितलं कैसा कावळा कौवा पीछे पड़ा है उसके, देखा देखो देखो, हे बघा, हे बघा, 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 बघा.
काय मी पाचशेचा पाचशेचा.
त्याला तो वरती उडूनच राहणार आहे वाटतं, कारण त्याला चिलला दिसलेलं आहे की खाली पिल्लूचं असणार घरटं, त्याच्यामुळे त्याला ते उचलायचंय म्हणून तो खालून खालून राऊंड मारतोय बघा. हेच नेचर आहे ऍक्च्युली बघायला गेलं तर. ते बघून एकदम असं सुख प्राप्त होतं, एकदम सुंदर फ्लाय करतात सुकून, that is called सुकून.
सुकून.
मस्तपैकी हवेमध्ये फ्लाय करतात. इंडिपेंडन्स ह्यालाच बोलतात इंडिपेंडन्स डे. हा मस्त.
गाईज, आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
त्याचबरोबर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आज बघा समोरचा समुद्र कसा दिसतोय बघा, एकदम मस्त वाटतंय ना आजचा समोरचा समुद्र.
आम्ही पुन्हा डेली व्लॉग टाकतो.
वाव, सुकून. पाणी बघा किती सुंदर वाहत आहे छानपैकी.
सॅटिस्फाय वाटतं ना गाईज? सॅटिस्फाय.
कसं पाणी वाहत आहे हे तुम्हाला दिसत असेल शॉर्ट्स मध्ये. ते बघा मस्त ना, दिसलं पाणी कसं वाहत आहे. चला मग मी तुम्हाला फ्रेश झाला भेटते. आर्यन का अजून फ्रेश नाही झालाय. आर्यन आ से गुड मॉर्निंग,
Good morning.
गो आणि फ्रेश हो मस्तपैकी. असं एकंदरीत आजचं वातावरण आहे माझ्या मते.
घेतलं तेव्हा तर खाली गेलं तिथे.
कुठे गेला?
शिरबत तिकडेच बसला.
माझ्या मते आज पाऊस पडू शकतो, थोडंसं क्लायमेट पावसाचंच झालेलं आहे. दोन ते तीन दिवसावर आता गणपती राहिलेली आहे. बघूया आता मग आज गणपती बुक करेल.
आम्ही आज ना गणपती गणपती पण बुक करणार होता.
चला बाय. नेहमीप्रमाणे इथे पॅरोट आलेला आहे, नेहमीप्रमाणे इथे पॅरोट आलेला आहे बघा. हे सगळे कबूतर ऍक्च्युली त्यांचं जेवण उडवून टाकतात, मग बिचाऱ्यांना काहीच राहत नाही त्याच्यामध्ये. काय करणार आता, या कबुतरांची काहीतरी सोय झाली पाहिजे.
नो यूज, काही करू शकत नाही आपण.
A few moments later.
Hello YouTube family, हे बघा दोघांचं काय चालू आहे बघा, लपाछपी केक खातायत. आता आम्ही जात आहोत शॉपिंगला.
कारण का
हम्म घाबरू नका, माझी शॉपिंग नाहीये, पप्पाच्या शॉपिंगला जात आहोत. तू घेणार आहेस का आरू?
कुर्ता.
काय गणपतीची शॉपिंग पप्पाला करायची आहे, त्याच्यामुळे मी पण येते.
हो, एकच टी शर्ट.
आता आम्ही वॉकिंग करतच जात आहोत, चालतच.
मी ना एकच टी शर्ट घेतला.
हा बघा, एक टी शर्ट बोलता बोलता तुम्ही बघितलं असेल माझ्या अगोदरचे पण ब्लॉग, हा किती शॉपिंग करतो आर्यन.
मग ते जे रक्षाबंधनसाठी होतं.
ऍक्च्युली राजवीरकडे पण टी शर्ट नाहीये तेवढे, कारण कुर्तीज आहेत पण टी शर्ट हे लोक घरामध्ये वापरतात, त्यामुळे यांच्याकडे टी शर्ट्स नसतात.
हा,
त्याच्यामुळे बघूया आता यांची शॉपिंग झाली तर. चला मग मी तुम्हाला मॉलमध्ये भेटते. बाय.
कोहिनूरला आम्ही चाललोय.
Okay bye. Finally आम्ही आलेलो आहोत पेंटालूनमध्ये, कोहिनूर मॉलमध्ये. हे बघा, ऍक्च्युली आम्ही वॉकिंग करतच आलो कोहिनूर मॉलमध्ये. मागे बघा आवाज येतोय हा, गणपतीचा, गणपती येत आहे. चला मग आता आतमध्ये गेल्यावर बघूया काय काय शॉपिंग करतात हे लोक ते. मला तर काय घ्यायची इच्छा नाहीये, पण जर मला काय वाटलंच तर मी घेऊ पण शकते. बाय. जातच आहोत आतमध्ये. First of all we are looking at Pantaloon. पॅन्टालूनमध्ये आम्हाला काय चांगलं भेटतंय का मी बघते. चला या.
पॅन्टालून मध्ये आल आलेलो आहोत. ते बघा पॅन्टालून, हे बघा मम्मी, बघा मी, let's go. हे बघा, आम्ही मम्मी मम्मीची स्टाईल स्टाईल मारत असते. हे बघा पप्पा, let's go. हे बघा,
हे बघा, आर्यन परत लागला शॉपिंगच्या इथे जाण्यासाठी. त्याचं पोटच भरत नाहीये. बघा थांबा, पटापट शॉपिंग करतो. पोट कधी भरणार आरो शॉपिंगसाठी?
एकच घेतलं.
एक म्हणजे त्या दिवशी आपण किती शॉपिंग केली रक्षाबंधनची, आठवत आहे ना?
मग ते तर रक्षा
मग तू एव्हरी टाइम शॉपिंग करणार. बघा ह्याचं पोट भरत नाहीये शॉपिंगसाठी. तो प्रत्येक सणाला बोलतो मला शॉपिंग करवा.
मग गणपती आहे दोन दिवस.
काय करायचं ह्या मुलाचं काहीच कळत नाहीये.
नाही, चार दिवस पण घेतलं.
काही घेत नाहीये राजवीर, बिचारा वरती गेला राजवीर.
मी कुर्ता घेऊ, मी कुर्ता घेऊ.
बघ तुला काय आवडत आवडत असेल तर choose it, whatever you want you buy,
तू सांग ना मला kurta, तुम्हाला सांग ना कुर्ता.
which what you like. नाही बरोबर नाही येतो. चला मी त्याचं काहीतरी सिलेक्ट करते. बघा फायनली आर्यनने काय काय घेतलंय. हा कुर्ता, हे दोन राजवीरचे कपडे आहेत, हे त्याचं एक आहे आणि हे त्यांना गणपतीला घालायला घेतलेलं आहे. बघू आता पप्पाला ह्याच्यातलं किती आवडतंय, त्याच्यावरून आम्ही डिसाईड करू. आता आम्ही आम्ही जातो वरच्या फ्लोअरला. मी माझी काही शॉपिंग करत नाहीये.
चाललो आता आम्ही वरती. काय करणार? We are going up now. बघूया पप्पा काय काय आता शॉपिंग करतायत ते. बघते मी ते. चला, कुठे आहेत पप्पा? मग पप्पा काय शॉपिंग करतात? काय काय घेतलं? हम्म,
मस्त दिख रहा है.
हे चांगलं आहे.
ये भी येलो पे बहुत अच्छा दिखेगा. और ये
ले लो फिर. वो तो है ना वैसे कलर का डार्क.
है ना, ये ले लो.
ये ले लो. तो इन दोनों को भी मैंने कुर्ता लिया है.
कुर्ता ले, वापस से कुर्ता क्या?
माझे दोन टी शर्ट आहेत.
अभी दिवाली के टाइम कुर्ता मिलता है.
गणपति में डालने.
गाईस, हे बघा मम्मी. मम्मी.
फायनली आज लाईन मध्ये आर्यन उभा राहिलाय. जसं काय त्याचे पैसेच घेऊन, तू पैसे घेऊन आलाय का रे? जसं काय तो पैसे घेऊन आलाय असं वागतोय. तो लाईन मध्ये उभा राहिलाय. दर आठवड्याला, महिन्याला त्याला शॉपिंग हवे. रक्षाबंधनचीच त्यांनी शॉपिंग केली. तुम्ही सुद्धा पॅन्टालून तुमच्या नियर बाय आहे का? मला नक्की सांगा कमेंटमध्ये की महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे पॅन्टालून आहे, कोहिनूर मॉल आहे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे परफ्युम्स पण खूप छान आहेत. हे बघा, फॉरेवर ग्लॅमचे नाईस परफ्युम्स. चला, आता बिल होऊन द्या. हे पण मस्त आहे. हे सेंट कॅन्डल्स आहेत, चिलाईट कॅन्डल्स. सगळे एक्सपेन्सिव्ह आहे, पण काय करणार, शेवटी शॉपिंग तर करायला हवी ना. चला, यांचा बिल होतोय का बघते जरा मी. करा लवकर बिल. फ्रेंड्स, फायनली आमची शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही इकडे आलेलो आहोत. इथे आहे Subway, Pizza Hut, Blue Blue Tokyo Coffee Roasters, Social Dadar आणि फिश करी राईस आणि के एफ सी आणि मानिस कॅफे. तर you decide की तुम्हाला कुठेही बसायचं असेल तर तुम्ही डिसाईड करून बसू शकता. इथे अशी स्पेस आहे. तर आता आम्ही डिसाईड करतो आम्हाला कुठे बसायचं आणि काय खायचं ते. मोस्ट ऑफ आम्ही मानिस कॅफेचं सांबार इडली खाऊ, काहीतरी हलकं असं. त्याच्यामुळे चला, मी तुम्हाला खाताना भेटते. बाय. आता आम्ही आलो आहोत मानिस कॅफेमध्ये काहीतरी खाण्यासाठी. तर आम्ही काय काय आता ऑर्डर केलेली आहे. काय मग आता इथेच व्लॉग एंड करायचा. आर्यनना माझ्यामध्ये ड्रेस आवडले नाहीयेत का? आर्यनना आवडले? बघा, तो आता शॉपिंग केली आणि आता बोलतो मला रिटर्न करायचे आहेत कपडे.
मेरे को वैसा ही
हा his टेंडन्सी.
जाना अरे उधर बैठ, चार जन का चेहरे उधर बैठ, वो लोग बैठेंगे ना. जा बेबी, जा.
नाही ऐकत आहे आर्यन.
आर्यन, जाना उधर उधर.
किधर बैठे काय? नाही कोई बैठेगा अपने टेबल पे. पप्पाला असं वाटतंय की कोणतरी टेबलावर आक्रमण करेल आपल्या, पण तसं नाही होणार. कोण करणार नाही आक्रमण, don't worry. Friends, मुलांची शॉपिंग, मिस्टरांची शॉपिंग वगैरे झालेली आहे. कोहिनूर मॉलमध्ये आम्ही मस्त फिरलो आणि आमचा दिवस एकदम मस्त गेला. त्याचबरोबर आमच्या व्लॉगला काय करा,
Like, share, subscribe.
नक्की करा. Till then bye, see you tomorrow.
Thanks for watching.
हो, आणि आता गणपतीचं मस्त मस्त आम्ही सजावट सुद्धा करणार आहोत. So stay tune to our vlog. Bye bye.
Three, two.